नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंबाड्याची रस्सा भाजी किंवा पातळ भाजी कशी करायची याची रेसिपी दाखवणार आहे. हलकीशी तिखट आंबट चवीची भाकरीबरोबर अप्रतिम लागते, बनवायला सोपी आहे आणि हिचे गुणधर्मसुद्धा आहेत खाण्याचे, खूप जास्त फायदे आहेत. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. ही बघा, ही अशी असते आंबाड्याची भाजी. साधारण कमरापेक्षा जास्त मोठी याची झाडे असतात आणि त्याचे पानं मी अशी निवडून घेतलेत, ताजेच आहे आणि खूप आंबट असते ही चवीला, त्यामुळे ती अगोदर आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचं पाणी आपल्याला काढून टाकता येईल. पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले, कुकरमध्ये शिजवण्याची गरज नाही आहे. पातेल्यामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये पटकन शिजते पाणी गरम झाल्यानंतर. आता पूर्ण जी भाजी आहे ना ती अशी डीप करून घेतली आहे आणि छान आता 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम ते मोठ्या आचेवर उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे वाटण तयार करून घेते. तिखट आवडीप्रमाणे 9 ते 10 सुक्या लाल मिरच्या घेतल्यात. सुक्या लाल मिरच्यांची अशा रानभाज्यांच्या भाज्यांमध्ये ना चवच वेगळी येते. अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालून याची भरड करून घेतली आहे. जास्त बारीक वाटून नाही घ्यायचं. एक साधारण 3-4 मिनिटांनंतर भाजीचं जर देठ असतं ना जाड, ते दाबून बघायचं. बघा, अगदी सहज दाबलं जातं, याचाच अर्थ भाजी छान शिजल्या गेलेली आहे. चाळणीवर घेऊन आता हे निथळून काढून घेते. हलकीशी मी आंबट बनवते. जर तुम्हाला आंबटपणा अजिबात नको असेल तर ही भाजी पुन्हा एकदा पाण्याने धुवून घ्यायची आणि हाताने अगदी पिळून घ्यायची. मी फक्त चाळणीवर काढून भांड्यामध्ये टाकून घेतली आहे. आता या भाजीमध्ये ना आपल्याला काही पिठं घालायची आहे, जेणेकरून रस्सा दाटसर होईल. ज्यामध्ये 2 चमचे बाजरीचं पीठ घेतले आणि 2 चमचे बेसन पीठ घेतले. कोणतंही एक पीठ वापरू शकता. आता हे पीठ छान भाजीबरोबर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबतच भाजीसुद्धा मी घोटून घेतली आहे, म्हणजेच मॅश केली आहे. आता यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेते आणि चांगलं फिरून घेते. तर बघा, अगदी सहजपणे छान घोटून तयार झाली आहे. मिक्सरला फिरवायची नाही, नाहीतर फार गिळगिळ लागते भाजी. अशीच चमच्याच्या मदतीने घोटून घ्यायची छान. कढाईत 2 मोठे चमचे तेल गरम केलं, अर्धा चमचा जिरं घातले, जिरं चांगलं फुलू द्यायचं. एक साधारण 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतलंय, याची चव खूप छान येते. तेलामध्ये लसूण चांगला परतला गेला की जे आपण सुक्या लाल मिरच्यांचं वाटण बनवलंय तेही परतून घ्यायचं तेलावर एखाद मिनिटासाठी. मिरची जळणार नाही याची काळजी घ्या. आणि त्यानंतर लगेचच जी हटवलेली भाजी आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता जशी गरज पडेल तसे यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. सोबतच इथे मी भाजी करण्यापूर्वी एक साधारण मूठभर शेंगदाणे पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, ते सुद्धा टाकते. जर यामध्ये तुम्हाला हरभऱ्याची डाळ आवडत असेल भिजवलेली, ती सुद्धा टाकू शकता.
आणि मुख्य म्हणजे जर कांदा आवडत असेल, ज्यावेळेला आपण जिरं घातलं त्यावेळेला तुम्ही एखादा कांदा चिरूनसुद्धा यामध्ये टाकू शकता, बारीक चिरून. छान चव येते कांद्याचीसुद्धा ह्या भाजीमध्ये. आता मोठ्या आचेवर चांगली उकळ आली की मंद आच करून साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी छान भाजी शिजू द्यायची आहे, म्हणजे पिठं यातले कच्चे राहणार नाही. आणि जशी हवी तशी कन्सिस्टन्सी पाणी टाकून तुम्ही ॲडजस्ट करू शकता, घट्ट किंवा पातळ. भाकरीला माखून खाता येईल इतपतच मला ही पातळ हवी होती. तर तयार आहे गरमागरम आंबाड्याची भाजी. रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.